Shri Swami Samarth. कसे आहेत? मजेत? माझ्या स्वामी समर्थ चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे छान असा वेगळ्या पद्धतीने पुलाव बनवणार आहे आपण आज, वाटाणे सर्व टाकून. आणि याच्यात आपण टमाटरची प्युरी पण टाकायची आहे, आपण तुकडे नाही टाकायचे आहे. चला तर मी तुम्हाला आज मस्त असा pulav Ane Gujarati स्टाईल आपण कढी बनवणार आहे. चला मी तुम्हाला दाखवते. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, आपण बघूया. चल, आज आपण वेगळी पद्धतीने पुलाव बनवणार आहे. तुम्ही बघू शकता इथं मी बटाटे आणि वाटाणे घेतले आहे. टमाटरची आज आपण प्युरी करून टाकायची आहे. मी करून घेतली आहे दोन टमाटर टमाटरची. इथं मी एक कांदा घेतला आहे, सिमला मिर्च घेतली आहे एक, आणि हा आपला खडा मसाला घेतला आहे, तुम्ही बघू शकताय. चला आपण बनवूया. कुकर गरम करायला ठेवला आहे, तुम्ही बघू शकता आपला कुकर गरम झाला आहे आणि इथं दोन ते तीन पळीसारखं तेल टाकायचं आहे. इथं आपण थोडी राई टाकायची आहे, थोडं जिरं टाकायचं आहे आणि आपला जो खडा मसाला आहे तो आपण टाकून द्यायचा आहे. छान असा फ्राय होऊ द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आहे कांद्यांना छान असा तेलामध्ये ब्राउनिश होता तोपर्यंत आपण फ्राय करायचे आहे. इथं मी कच्चे शेंगदाणे पण घेतले आहे, त्याला पण आपण तेलामध्ये छान असे फ्राय करायचे आहे. सिमला मिरचला पण फ्राय करून घेते आहे आणि बटाट्यांना पण आपण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. सर्व आपण तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय दोन ते तीन मिनिटं छान असा टेस्ट येतो जर फ्राय कर राहू दिला तोपर्यंत. आपण मिरची आणि लसूणची पेस्ट करून टाकते आहे, तुम्ही बघू शकताय, आणि त्याला पण आपण छान फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपण टमाटरची पेस्ट केली होती ती टाकायची, तुम्ही बघू शकताय. आपण छान असं झणझणीत पुलाव बनवणार आहे, तर आपण दीड चमचीसारखं तिखट टाकायचं आहे, धना जिरा पावडर टाकायचा आहे एक चमची, एक चमचीसारखा गरम मसाला टाक, एक चमचीसारखी हळद टाकायची आहे आणि आपण थोडंसं थोडंसं आपण पाणी टाकायचं आहे. तर मसाले आपले छान असे मिक्स होतील आणि दोन मिनिटासाठी आपण राहू द्यायचं आहे. तर आपलं तेल असं छान सुटेल. तुम्ही बघू शकता किती छान दिसतं आहे आपला पुलावचा मसाला जो झाला आहे. आता आपण तांदूळ टाकायचे आहे त्याच्यात.
तांदूळला आपण छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही बघता मी पुलावमध्ये गरम पाणी करून घेतलंय, ते टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता. स्वादानुसार मीठ टाकते, थोडे धने टाकायचे बारीक चिरलेले. ते आपल्या पुलावला छान असा उकळ फुटला आहे, किती छान दिसतो आहे. आता आपण झाकण लावून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन सिट्टीमध्ये आपला पुलाव रेडी होऊन जाणार आहे. हे बघा, इथं आपण थोडंसं काळी मिरीचं पावडर टाकायचं आहे आणि छान असे हिरवे बारीक धने चिरून टाकून द्यायचे आहे आणि हलवून घ्यायचं आहे. आता आपण कढीला कढीचा आपला छान असा मसाला रेडी झाला आहे. आता आपण त्याला गॅसवर उकड फुटायला ठेवूया. चला, कढीला छान असा उकळ फुटला आहे. आता आपण कढीचा वघार करूया. इथं मी वघारसाठी थोडंसं तेल टाकते आहे. दोन पडीसारखं तेल टाकायचं आहे. आपलं तेल गरम झालंय. आपण थोडी राई, थोडं जिरं, इथं मी दोन लाल मिर्च घेतली आहे आणि इथं मी दोन तजते तुकडे घेतले आहे, तुम्ही बघू शकताय. आणि थोडीशी आपण हिंग टाकायची आहे. आता आपण हा वघार छान असा कढीमध्ये टाकायचा आहे. तुम्ही बघू शकताय. वाव, किती छान दिसते आहे आपली कढी. हे बघा, आपली कढी इथं रेडी झाली आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसते आहे. तुम्ही बघू शकता आपला पुलाव किती छान दिसतोय. चला, आपली कढी आणि पुलाव तयार झाला आहे. आता आपण त्याला प्लेटमध्ये काढून घेऊ. छान, वाव, तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय आपला पुलाव. शकताय आपला कढी पुलाव रेडी झाला आहे, किती छान दिसतोय. चला, जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ चॅनलमध्ये जाऊन नक्की ही रेसिपीला लाईक कमेंट द्या, असाच सपोर्ट करा. तर आपण पुढे नवी नवी रेसिपीसाठी भेटूया. चला, बाय बाय, टाटा.